पाठ एक. उठ मुला, उठ मुला, उठ मुला, बघ हा अरुणोदय झाला. किलबिल बागडती झाडावरती पक्षी किती, फुलांवरी फळांवरी पतंग गोजे मजा करी. झटकन बसे चटकन उठे, उंच भराऱ्या घेत सुटे. शीतल हा वात पहा, आळस हरण्या येत आहा. पूर्वेला रवी आला मुला उठा कधी तुला. पाठ दोन. सश्याचे कान झालेत लांब. पांढरा पांढरा ससा देवाजवळ राहायचा. हरणाच्या राधातून फिरायचा. इवल्या इवल्या कानांचा आणि गुंजासारख्या डोळ्यांचा. एकदा देवाने सशाला बोलावले आणि त्याला काम सांगितले. नारद बसले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. सशाने ऐकले, नारळ पडले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. ससा धांदरट फार. ससा खूप जोरात पळाला आणि एकदाचा बागेत आला. नारळ तर झाडाला, ते लागायचे कसे हाताला? नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना. ससा बसला रडत, देव आला बागेत. देवाने विचारले, ससेराव ससेराव का रडता? नारळाच्या झाडाआड का दडता? ससा म्हणाला, नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना, नारळ आणू कसा? देव म्हणाला, मी बोलावले नारदाला आणि तू ऐकले नारळाला. ऐकत नाहीस नीट, थांब कान तुझे करतो लांब. देवाने ओढले सशाचे कान, तेव्हापासून ते झालेत लांब. पाठ तीन. वाऱ्याच्या पाठीवर सुटली खाज. एकदा वाऱ्याच्या पाठीवर सुटली खाज. अशी खाज सुटली, अशी खाज सुटली की तो सैरावैरा पळू सुटला. वाटेत भेटले त्याला एक पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडाने विचारले, असा पळत काय सुटला आहेस सैरावैरा? वारा म्हणाला, अरे माझ्या पाठीवर सुटली आहे खाज. काय करू नि काय नको असे झाले आहे, म्हणून पळतोय जीव घेऊन. झाड म्हणाले, अरे इकडे ये, माझ्या खरखरीत अंगाला तुझी पाठ घास, मग तुला बरे वाटेल. वाऱ्याने पिंपळाच्या अंगाला आपली पाठ घासली खसखस. पण त्याला आराम वाटणार तरी कसा? पिंपळाचे अंग काही तितके खरखरीत नव्हते. तेव्हा तसाच तो पुढे सुटला. पुढे भेटला त्याला एक वेळूचे बन. वाऱ्याच्या वाऱ्याला पळताना पाहून त्याने विचारले मान वेळावून वेळावून, माझ्या टोकदार बोटांनी मी देऊ का तुझी पाठ खाजवून? वारा अगदी खुश झाला मनात आणि घुसला सरळ वेळूच्या वनात. पण वेळूच्या वनाने त्याची पाठ काही खाजवली नाही, गुदगुल्या मात्र केल्या त्याला भरपूर. वारा खो खो हसत बाहेर पडला आणि तसा पुढे पळत सुटला. पुढे भेटले त्याला एक फणसाचे झाड. त्याच्या अंगाला लटकत होते फणस जाड जाड. वाऱ्याला पळताना पाहून फणसाच्या झाडाने म्हटले, माझ्या अंगावर मोठे खरखरीत ब्रश आहेत चांगले. तुझी पाठ त्यांच्यावर घास आणि मग बघ कसे वाटते झकास. वाऱ्याने पाहिले. खरेच चांगले मोठमोठे खरखरीत ब्रश. त्याने त्या ब्रशांनी पाठ आपली खराखर खाजवून घेतली आणि मग वाऱ्याची भरारी आमराईत जाऊन स्वस्थ निजली. मित्रांनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.